विद्यामंदिर नांदगाव शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमास पालकांचा उदंड प्रतिसाद. उपक्रमाचा मळा नांदगाव शाळा या घोषवाक्याने पंचक्रोशीत परिचित असणारी जिल्हा परिषदे शाळा म्हणजे विद्यामंदिर नांदगाव. बालकांच्या सर्वांगीण गुणवत्तेसाठी ही शाळा पालकवर्गांच्या सहकार्याने वेगवेगळे उपक्रम राबवत असते. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी या शाळेने मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम उठावदार व बहारदार शैलीमध्ये संपन्न केले. सदर कार्यक्रमास सरपंच गीताताई गुरव, उपसरपंच अरुण कांबळे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सागर लाड, उपाध्यक्ष अरुण कांबळे, पत्रकार संजय माने, विक्रम पाटील, संग्राम पाटील, चंद्रकांत मुगडे, अशोक माने, शिक्षक समिती अध्यक्ष शिवाजी माने, केंद्रप्रमुख शामराव पाटील, शिक्षक वर्ग व सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमात वर्षभरातील कामगिरीसाठी यशस्वी विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. शाळेसाठी संगणक संच देणाऱ्या यशोनील फाउंडेशन व प्रोजेक्टर देणारे घुंगूरगावचे सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील यांना सन्मानित करण्यात आले. नांदगाव शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोक पाटील, अजित बंगे, सौ सोनाली पाटील, तुकाराम पाटील यांना उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्मानित करण्यात आले. Bahujan news, Sneha Chaudhari.